नमस्कार मंडळी, संडे स्पेशलमध्ये आज आपण Karishmas mejwaniमध्ये कच्ची दाबेली अगदी गाड्यासारखी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याचसोबत दाबेलीसाठी लागणारा मसाला घरी कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर चला मग मसाला बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा कढई ठेवून घ्यायची, त्यामध्ये छोटी वाटी सुकं खोबरं खिसून टाकायचं आहे. चमच्याने बघायचं झालं तर कांदे पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे सुके खोबरं खिसलेलं, 4 चमचे धणे, 2 चमचे जिरे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा दगडफूल, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा लवंग, 2 छोटे तुकडे दालचिनीचे किंवा एक मोठा तुकडा दालचिनीचा टाकला तरीही चालेल, 1 बदाम फूल आणि 1 मोठी वेलची टाकून घ्यायची. सोबतच 3 तमालपत्र टाकून घ्यायचे आणि मध्यम आचेवरती छान सुवास सुटेसपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही इथं बघू शकता छान हे भाजलं गेलेलं आहे. असं डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचं आणि त्यानंतर काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा हा मसाला. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा सैंधव मीठ, 1 चमचा साखर हे सगळं टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता हे फिरवून घेतल्यानंतर यामध्ये पुन्हा 1 चमचा साखर टाकून घ्यायची, सोबत 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आणि चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपला झटपट असा हा dabeli मसाला बनवून तयार झालेला आहे. हा मसाला वापरूनच तुम्ही मसाला शेंगदाणे बनवू शकता आणि दाबेली बनवू शकता. आता हा मसाला आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर इथं आपण तिखटवाली लाल मिरची आणि लसणाची चटणी बनवून घेऊयात. याकरिता इथे मी 5 ते 6 लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. त्यानंतर त्या मिरच्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवा असेल तर याच्या बिया देखील काढून घेऊ शकता. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा सैंधव मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर आणि टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची.
आणि थोडं पाणी.
आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये छोटे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा dabeli मसाला बनवून घेतलेला तो टाकून घ्यायचा. आणि त्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे साली काढून घ्यायचे आणि हे शेंगदाणे आता या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे. 2 मिनिटे परतवून घेतल्यानंतर आपले इथं मसाले शेंगदाणे बनवून तयार होतात. त्यानंतर त्याच कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि आपण जो बनवलेला dabeli मसाला होता तो 1.5 ते 2 चमचे टाकून घ्यायचा, आवडीनुसार टाकून घ्यायचा आणि मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. करपू द्यायचा नाही, मंद आचेवरती परतवून घ्यायचा. मसाला परतला की यामध्ये 3 उकडलेले बटाटे मॅश करून टाकायचे आहेत आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचा अर्धा चमचा आणि त्याचसोबत 3 ते 4 चमचे चिंचेची चटणी टाकून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार चिंचेची चटणीचं प्रमाण तुम्ही इथं टाकून घेऊ शकता. चिंचेची चटणी झटपट कशी बनवायची याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल किंवा व्हिडिओच्या शेवट तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला भेटेल.
त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. सोबतच यामध्ये 1 चमचा साखर टाकून घ्यायची आणि मिक्स करून 4 ते 5 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. तर इथं आपले हे बटाट्याचं स्टफिंग म्हणून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही चिंचेची चटणी, साखरेचं प्रमाण अगदी तुम्हाला जसं हवं आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. आता हे गरम गरम मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. गरम आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे सेट करून घ्यायचं आहे. जसं मार्केटमध्ये गाड्यावरती असतं त्या पद्धतीने सेट करून घ्यायचं. सेट करून घेतल्यानंतर यावरती जे आपण मसाला शेंगदाणे बनवून घेतलेले होते ते थोडेसे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी डाळिंबचे दाणे टाकून घेणार आहे. डाळिंबचे दाणे नसतील तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल. त्यासोबत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. कांद्याने अगदी भन्नाट अशी चव येते. तर अगदी गाड्यासारखं आपलं हे मसाला बनवून तयार झालेला आहे दाबेलीचा. आता दाबेली बनवण्यासाठी आपण इथे पाव घेऊयात. पावला मधून कट करून घ्यायचा आहे आणि कट करून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा मी चिंचेची चटणी लावून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिंचेची चटणी कमी जास्त लावू शकता. त्याचसोबत जे आपण बनवून घेतलेली लाल मिरची आणि लसणाची चटणी होती तिखट, ती देखील लावून घ्यायची आहे आणि बनवलेला मसाला बटाट्याचा तो आता यामध्ये भरून घ्यायचा आहे. अगदी भरगच असा भरून घ्यायचा आहे आणि भरून घेतल्यानंतर यावरती पुन्हा थोडेसे मसाले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत, थोडासा कांदा टाकून घ्यायचा आहे आणि वरून हे पॅक करून घ्यायचं आहे. आणि चमच्याच्या मदतीने पावाच्या बाजूला जो मसाला लागलेला आहे तो चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे. बाहेरचा मसालाच खाण्यात छान लागतो. आता सेट करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मसाला शेंगदाणे आणि कांद्यामध्ये हा पाव व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तव्यावरती बटर टाकून छान असं खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जास्त भाजलेलं पाव आवडत असेल तर तुम्ही जास्त वेळ भाजून घेऊ शकता किंवा थोडंसं तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने भाजून घेऊ शकता. तुमच्यावरती आहे, जसं तुम्हाला दाबेली खायची आहे जशा फ्लेवरची त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये सगळा मसाला कमी जास्त प्रमाणात टाकून घेऊ शकता. आता हे दोन्ही बाजूनी मी छान पाव भाजून घेतलेले आहेत, काढून घेऊयात. काढून घेतल्यानंतर आपल्याला सेवमध्ये कोट करून घ्यायचे आहेत. तर शेवमध्ये मी हे कोट करून घेतलेले आहेत आणि आता हे सर्व करून घ्यायचे आहेत. गरमागरम दाबेली तुम्ही घरी बनवला तर सगळ्यांना नक्कीच आवडेल आणि मेन म्हणजे घरातल्या सगळ्यांना पोट भरेल इतक्या प्रमाणात घरी बनते. तर नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब. आणि दाबेली बनवल्यानंतर इंस्टाग्रामवरती मला फोटो पाठवायला विसरू नका.
करा.
इंस्टाग्रामच्या ID स्क्रीनवरती दिसतच असेल, फोटो पाठवायला विसरू नका. karishmas mejwani नावाने.